नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023-24च्या पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 16 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप, हेक्टरी किती रुपये रक्कम, 24 जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना, 75% पीक विमा मिळणार का? याचबरोबर 10 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही, मग त्या जिल्ह्यामध्ये 25% पीक विमा मिळणार का किंवा नाही, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जवळपास राज्यातील 34 जिल्ह्यासंदर्भात जिल्हानिहाय शेतकरी संख्या व रक्कम निधी व हेक्टरी रक्कम व याची संपूर्ण यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, 16 जिल्ह्यातील वाटपा संदर्भात लाभार्थी शेतकरी संख्या याचबरोबर मंजूर रक्कम हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 155 कोटी 74 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे विमा कंपनीच्या माध्यमातून झालेलं आहे. दुसरा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 4 कोटी 88 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तिसरा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 160 कोटी 28 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. चौथा जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 111 कोटी 41 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. पाचवा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 6 कोटी 74 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सहावा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 22 कोटी 4 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सातवा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 241 कोटी 21 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आठवा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 18 कोटी 39 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नववा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 218 कोटी 85 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. दहावा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 97 कोटी 29 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. 11वा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकरी पात्र आहेत आणि या 228 शेतकऱ्यांना 13 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. 12वा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 160 कोटी 48 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. 13वा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 206 कोटी 11 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
14वा जिल्हा नागपूर. नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 52 कोटी 21 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. 15वा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील 2,19,235 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 244 कोटी 87 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि जवळपास या सर्व रकमेपैकी जवळपास 50 कोटी 20 लाख रुपयाचं वितरण अद्यापर्यंत सुरू आहे. आणि शेवटचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील जवळपास 10,265 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 8 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, 16 जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी संख्या 35,08,303 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना एकूण मंजूर रक्कम 1700 कोटी 73 लाख रुपये हे विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. एकंदरीत या 16 जिल्ह्यामध्ये 5600 रुपये प्रति हेक्टर ते 22,500 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत आहेत. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, एकंदरीत या 16 जिल्ह्याच्या वाटपाच्या व्यतिरिक्त इतर 24 जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार जवळपास नाशिक असेल, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, अकोला, कोल्हापूर, धाराशिव, अमरावती, याचबरोबर लातूर, धाराशिव, बुलढाणा, नागपूर, परभणी, बीड, सांगली, जालना या सर्व 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त नांदेड, संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे व वाशिम या सर्व 24 जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करून या 24 जिल्ह्यामध्ये पिकाचं वाटप सुरू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या अद्यापर्यंत 311 कोटी रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा जमा होतानाचे मॅसेज सुद्धा येत आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पिकाचं वाटप काही प्रमाणामध्ये झालेलं आहे व काही प्रमाणामध्ये हे वाटप सुरू आहे. याच्या बरोबर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आता 16 जिल्ह्यामध्ये वाटप, याचबरोबर 24 जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. याचबरोबर आता या 24 जिल्ह्यामध्ये 25% वाटप झाल्याच्या नंतर उर्वरित 75% मिळवायचा, 75% पीक विमा जर मिळवायचा असेल किंवा मिळणार असेल तर त्याच्याकरिता विविध जिल्ह्यातील आपल्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, आता संभाजीनगर जिल्ह्याचा तोडगा मिटलेला आहे, दुष्काळावर सुद्धा शिक्कामोर्तब झालेला आहे आणि पीक विमा सुद्धा 100% 75% मिळण्याची शक्यता आहे. कारण की संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आली, याच्याबरोबर जालना जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. मग अशा विविध जिल्ह्याची जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम आणेवारी जी आहे 31 डिसेंबर पूर्वी काढली जाते आणि ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा जर कमी आली तर जिल्ह्यामध्ये 75% सुद्धा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये येतो आणि दुष्काळी मदत सुद्धा मिळते. आणि जे काही राज्यामध्ये 22-32 जिल्ह्यामध्ये अवकाळी मदत राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राला जे काही अहवाल पाठवलेला आहे ते सुद्धा मंजूर होऊन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुद्धा मदत होते. मित्रांनो, आता याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न म्हणजे 10 जिल्ह्यामध्ये म्हणजे 34 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे, परंतु 10 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली नाही. ते जिल्ह्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग व हिंगोली या 10 ते 11 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नसली तरी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. जवळपास यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून वैयक्तिक क्लेमचा पिक विमा 22,000 प्रति हेक्टर ते 26,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होते. काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये प्रति हेक्टर खात्यामध्ये जमा होते. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त हिंगोली जिल्ह्याचा विचार करता हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा लवकरच जमा होईल. 1 जानेवारी 2023 पासून 2024 पासून हा पिक विमा जमा व्हायला सुरुवात होईल. कारण की विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता अशा क्लेम धारक शेतकऱ्यांना जवळपास 220 कोटी रुपयाचा पीक विमा HDFC Ergo General Insurance Company Limited च्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त गडचिरोली असेल, ठाणे असेल, याचबरोबर गोंदिया असेल, पालघर असेल, भंडारा असेल, रत्नागिरी, रायगड, वर्धा व सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला आहे अशा क्लेम केलेल्या वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्वाची व आनंदाची बातमी, तुम्हाला वैयक्तिक क्लेमचा पिक विमा मिळणार आहे. याचबरोबर आता ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी किंवा जो जिल्हा किंवा त्या जिल्ह्यातील जे महसूल मंडळ दुष्काळ म्हणून घोषित करण्यात आलेला आहे त्या सुद्धा मंडळातील त्या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. पीक विमा त्या सुद्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. कारण की राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान म्हणून यावर्षी दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 2765 कोटी रुपये हे विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. कारण की हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अशी घोषणा करण्यात आलेली की दुसऱ्या टप्प्याचं अनुदान हे विमा कंपन्यांना लवकरच देण्यात येईल अशी तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जवळपास 16 जिल्ह्यातील पीक विम्याच्या वाटपासंदर्भात त्याच्या व्यतिरिक्त 24 जिल्ह्यातील अधिसूचना 75% पीक विमा, याचबरोबर 10 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नसली तरी पीक विमा कशा पद्धतीने शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार याच्या संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे महत्वाचा असा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.